प्रत्येक भारतीयाचं आपल्या देशाविषयी एक स्वप्न असतं. माझ्या स्वप्नातील भारत या विषयाच्या अनुषंगानं आपण सतत विचार करत असतो आणि याच विषयावरचं एका शालेय विद्यार्थिनीने सादर केलेलं माझ्या स्वप्नातील भारत या विषयावरचं अप्रतिम भाषण.
समानता व स्वातंत्र्याचा खऱ्या अर्थाने उपभोग घेता येईल. हा भारत एक अशी भूमी असेल जिथे जात, धर्म, पंथ, सामाजिक, आर्थिक स्थिती इत्यादी गोष्टींवर भेदभाव न करता सगळ्यांकडे समान भावनेने पाहिले जाईल. मी भारताला एका अशा देशाच्या रूपात पाहू इच्छिते की जिथे औद्योगिक आणि तांत्रिक क्षेत्रात विकास विपुल प्रमाणात असेल. आजही भारतातील काही क्षेत्रात विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. महिला सशक्तीकरण हा भारतातील महत्त्वाचा मुद्दा आहे. जरी आज मोठ्या प्रमाणात महिला घरातून बाहेर निघून आपली स्वतःची ओळख निर्माण करत असल्या तरीही आजही महिलांविरुद्ध अन्याय, अत्याचार, भेदभाव मोठ्या प्रमाणात सुरू आहे. स्त्री भ्रूण हत्येपासून तर स्त्रियांवर होत असलेले घरेलू अत्याचार इथपर्यंत सर्वच क्षेत्रात लक्ष देण्याची आवश्यकता आहे. भारतातील दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षण होय. जरी आज भारत सरकार शिक्षणावर भर देऊन लोकांना शिक्षणासाठी जागृत करीत आहे, तरीही देशातील काही भाग असे आहेत जेथे अजूनही शिक्षण पोचलेले नाही. तर शासनाने आणखी एक पाऊल पुढे टाकून देशातील कोणताही व्यक्ती अशिक्षित राहणार नाही याची खात्री करून घ्यायला हवी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.